नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या महत्त्वाच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. या दोन्ही जाहिराती शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थांच्या आहेत. यामधील पदे माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक अशा प्रकारची असणार आहे. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची. प्रज्ञा करुणाशील प्रसारक मंडळ, कुरखेडा, तालुका कुरखेडा, जिल्हा गडचिरोली ही शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्था आहे. या संस्थेद्वारा संचालित विकास विद्यालय कुरखेडा शंभर टक्के अनुदानित या ठिकाणी पदे रिक्त आहेत. तर इथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक, वर्ग सहा ते आठ करिता. यासाठी एक पद रिक्त आहे. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता बी ए किंवा M A D Ed B Ed तसेच टी ए टी. प्रवर्ग आहे खुला. या पदासाठी मानधन शिक्षण सेवक कालावधीकरिता रुपये सोळा हजार इतके असणार आहे. वरीलप्रमाणे पात्र उमेदवारांनी व टी ए टी परीक्षेस बसलेले उमेदवारांनी दिनांक सहा बारा दोन हजार पंचवीसला शाळेच्या सभागृहात मूळ छायांकित प्रमाणपत्र व फोटो अर्जसहित मुलाखतीकरिता ठीक अकरा वाजता स्वखर्चाने उपस्थित राहावे. ही जाहिरात अध्यक्ष, सचिव शाळा समिती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण हे पद शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहे. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो.
या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. जाहिरातींवर संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच अर्ज करायचा आहे किंवा संपर्क करूनच मुलाखतीकरिता जायचं आहे. तसेच तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत जर आलेच आहात तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करून जा. दुसरी जाहिरात आहे अल्पसंख्याक संस्थेची. आग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था, अर्जुनी मोर, जिल्हा गोंदियाद्वारा संचालित मारवाडी भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त सरस्वती विद्यालय, अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, शासन निर्णय दिनांक तेरा जुलै दोन हजार सोळामधील तरतुदीनुसार खालीलप्रमाणे अनुदानित मराठी माध्यम विभागात रिक्त पदे भरणे आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिल्या पदाचे नाव आहे पूर्णवेळ शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता. अध्यापनाचा विषय आहे हिंदी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता B A Hindi, B Ed किंवा डी एड तसेच टी ए टी किंवा सी टी ए टी उत्तीर्ण. पदसंख्या, प्रवर्ग व पद रिक्त होण्याचे कारण याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे आणि हे पद पदोन्नतीमुळे रिक्त झालेले आहे. या पदासाठी लागणारी वयोमर्यादा ही शासनाच्या नियमानुसार असणार आहे. मानधन शिक्षण सेवक कालावधीकरिता रुपये सोळा हजार इतके मानधन असणार आहे. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद, पदाचे नाव आहे पूर्णवेळ शिक्षण सेवक, वर्ग सहावी ते आठवीकरिता. अध्यापनाचा विषय आहे इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए इंग्रजी, बी एड किंवा डी एड तसेच टी ए टी किंवा सी टी ए टी उत्तीर्ण. याकरिता एक पद रिक्त आहे. हे पद खुल्या प्रवर्गातून भरण्यात येणार आहे आणि हे पद पदोन्नतीमुळे रिक्त झालेले आहे. वयोमर्यादा शासनाच्या नियमानुसार असणार आहे. या पदासाठी मानधन शिक्षण सेवक कालावधीकरिता रुपये सोळा हजार इतके मानधन असणार आहे. टीप दिलेली आहे. एक, संस्था मारवाडी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या नियमांच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. दोन, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण विभाग गोंदिया यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारास संबंधित विषयामधील पदवी परीक्षेत पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. चार, वेतन, मानधन व वेतन श्रेणी शासनाच्या नियमानुसार राहील.
इच्छुक व पात्र उमेदवारांनी सर्व शैक्षणिक तथा व्यावसायिक पात्रतेच्या मूळ कागदपत्रांसह सरस्वती विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, अर्जुनी मोर, जिल्हा गोंदिया येथे दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रविवारला प्रत्यक्ष मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. अर्ज नोंदणी सकाळी दहा वाजतापासून सुरू होईल. ही जाहिरात प्राचार्य सचिव शाळा समिती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला मुलाखतीकरिता अवश्य जायचं आहे, कारण ही सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना तुमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचाही फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती बघू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.